भरपूर पालकांनी आर टी ईसाठी अर्ज केलेले आहे आणि त्यांच्याकडून आता प्रश्न विचारण्यात येत आहे की जी आर टी ईची जी प्रोसेस आहे ही समोर कशी असणार आहे. तर बघा, एकतीस तारखेपर्यंत आर टी ईची ही प्रोसेस म्हणजे आर टी ईचे फॉर्म तुम्हाला सबमिट करायचे आहे, म्हणजे पर्सनली जे फॉर्म आहे आपल्या पाल्यांचे ते फिल करायचे आहे आणि एकतीस तारीख ही वाढो किंवा नाही, तुम्हाला एकतीस तारखेच्या आत तुमचे जे फॉर्म आहे हे सबमिट करायचे आहे. आणि फॉर्म सबमिट झाल्यानंतर ही एक लॉटरी सिस्टीम असणार आहे. यामध्ये लॉटरी सिस्टीममार्फत जे विद्यार्थी आहे हे सिलेक्ट केल्या जाणार आहे आणि यामध्ये जे शाळेमध्ये जेवढ्या व्हॅकन्सी उपलब्ध करून दिल्या आहे, जसे की कोणत्या शाळेमध्ये वीस व्हॅकन्सी जर असेल आणि त्यासाठी डिपेंड करते की अर्ज जर वीसपेक्षा कमी आले तर डायरेक्टली तुम्हाला म्हणजे जे विद्यार्थी यासाठी अर्ज करतील ते डायरेक्ट सिलेक्ट केले जाणार आहे. आणि जर वीसपेक्षा जास्त अर्ज आले त्या जागेसाठी तर त्यासाठी ही लॉटरी सिस्टीम यूज करण्यात येत आहे आणि त्यासाठी वेटिंग लिस्ट ही सुद्धा राहणार आहे, म्हणजे जे वीस विद्यार्थी आहे यासाठी वेटिंग लिस्ट. तर अशा प्रकारे ही प्रोसेस चालणार आहे, सर्व शाळेमध्ये हीच प्रोसेस असणार आहे. तर यामध्ये जी निवड यादी आहे ही आपण साईडवर आल्यानंतर पूर्ण जी निवड यादी आहे ही चेक करू शकतो जिल्ह्यावाईज. जेव्हा निवड याद्या लागणार त्यामधून तुम्ही चेक करू शकता की तुम्ही ज्या शाळेसाठी म्हणजे शाळेवाईजसुद्धा चेक करू शकता आणि जिल्ह्यावाईजसुद्धा तर किती विद्यार्थी सिलेक्ट झाले. आणि त्याच्याच बाजूला वेटिंग लिस्टचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. हरेक शाळेचं म्हणजे सर्व शाळेंचं वेटिंग लिस्टच्या याद्यासुद्धा यामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि ही संपूर्ण जी सिस्टीम असणार आहे लॉटरी सिस्टीम असणार आहे. यामध्ये सर्वांचाच नंबर लागते असं नाही आहे. लॉटरी सिस्टीममध्ये कोणाचा नंबर लागतो किंवा कोणाचा लागत नाही, यामध्ये आपण लक बाय चान्स असे सुद्धा म्हणू शकतो. तर अशा प्रकारे ही लॉटरी सिस्टीममार्फत सर्व जे विद्यार्थी यांचे ॲडमिशन होणार आहे. तर आता सर्व पालकांनी जे अर्ज केलेले आहे तर एकतीस तारखेनंतर अपडेट येईल, त्यानंतर ज्या दिवशी लॉटरी लागेल ते तारीख आपल्याला सांगण्यात येणार आहे आणि त्या तारखेला लॉटरी लागेल. तर त्यामध्ये तुम्ही चेक करू शकता. यामध्ये दोन ऑप्शन दिलेले आहे, मूळ यादी आणि प्रतीक्षा यादी. तर यामध्ये तुम्ही चेक करू शकता किंवा अप्लिकेशन स्टेटस म्हणजे इथे बघा अप्लिकेशन वाईज स्टेटस जे तुमच्याकडे फॉर्मची प्रिंट आहे त्यामध्ये तुम्हाला एक ट्वेंटी फोर ए एमवाला नंबर मिळाला आहे, तो नंबर टाकूनसुद्धा तुम्ही तुमच्या अप्लिकेशनचं जे स्टेटस आहे हे सुद्धा चेक करू शकता. इथे तुम्ही आतासुद्धा चेक करू शकता. जर चेक करायचं असेल तर तुम्हाला फॉर्म सबमिटचं स्टेटस तुम्हाला दिसून पडेल आणि जेव्हा तुमचा नंबर लागेल तर तिथं तुम्हाला अलॉटमेंट म्हणून ते सुद्धा दिसेल किंवा वेटिंग असेल तर वेटिंगसुद्धा दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही स्टेटस किंवा या सर्व गोष्टी चेक करू शकता. आमच्यापर्यंत जीही अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचले जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.